नमस्कार, आज आपण आलेलो आहोत मुंबई मंत्रालय येथे आणि इथे साताऱ्यातला जो एक महत्त्वाचा प्रश्न होता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाच्या विषयासंदर्भात आज इथं चंद्रशेखर बावनकुळे आणि संजय शिरसाट यांनी त्यांच्या दालनामध्ये एक मीटिंग आयोजित केलेली होती. त्या मीटिंगसाठी साताऱ्यातील काही विशेष पदाधिकारी सुद्धा इथं उपस्थित आहेत. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की आजच्या या मीटिंगमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाविषयी कोणता निर्णय झालेला आहे. बापू, काय सांगाल आजच्या या मीटिंगविषयी?
अरुण गाडे सरांनी आजची बैठक आयोजित केलेली होती. या बैठकीला सातारवरून सर्व प्रमुख पदाधिकारी आणि स्वतः आम्ही आलेली होतो. चर्चा सुंदर झाली, सगळं सुंदर झालेलं आहे. जुना अवॉर्ड ते कॅन्सल करण्याचा निर्णय घेतला, ही आनंददायी बाब आहे. पण नव्याने ज्यावेळेला अवॉर्ड होणार आहे त्यावेळेला आजच्या रेडी रेकनरप्रमाणे जो काही शासनाचा नियम आहे त्या नियमाप्रमाणे उरलेली वरची वाढ देऊन खऱ्या अर्थानं ती किंमत त्या आमल्यांना मिळावी अशी त्या आमल्यांची अपेक्षा आहे आणि सरकारही मला वाटतं देण्याच्या तयारीत आहे. आणि त्याबद्दलचे आता लवकरच सातारा जिल्हाधिकाऱ्यांबरोबर बैठक होईल आणि बाबासाहेबांच्या घराचं जे स्मारकाचं जे स्वप्न आहे की जे बाबासाहेबांचं घर हे जसं लंडनमध्ये जे विकसित झालं तसंच सातारमध्ये सुद्धा विकसित होईल.